नमस्कार मंडळी, झी मराठीवरील शिवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. टी आर पीच्या शर्यतीत सुद्धा ही मालिका अग्रगण्य आहे. अशातच आता शिवा या मालिकेमध्ये मोठा बदल होणार आहे. तर मंडळी, मालिकेतील शिवाच्या लुकमध्ये पूर्णपणे बदल होणार आहे. म्हणजेच आतापर्यंत आपल्याला हेअरकटमध्ये जी शिवा दिसत होती ती आता पूर्णपणे बदलताना दिसणार आहे. तर शिवाचा नवीन लुक कसा आहे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. शिवा ही मालिका सुरू झाल्यापासून शिवाच्या वेगळ्या लुकची कायमच चर्चा असते. तर नुकताच झी मराठीने एक प्रोमो शेअर केला आहे, ज्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की सीताई ही शिवासाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवते आणि तेव्हा ती हळदी कुंकवाला आलेल्या महिलांना शिवाची सून म्हणून ओळख करून देते. शिवाची ओळख करून देताना सीताई म्हणते की तिची स्टाईल थोडी वेगळी आहे, परंतु ती सर्व गुण संपन्न आहे. यावर हळदी कुंकवासाठी आलेल्या महिला सीताईला म्हणतात की ही जर सर्व गुण संपन्न आहे तर मग केस का वाढवत नाही? स्त्रीचं सौंदर्य तर केसात असतं ना. हे ऐकून सीताई थोडी गडबडते. मात्र शिवा इथे सांगताना दिसते, तुमची सगळ्यांचीच इच्छा असेल तर मी केस नक्की वाढवेन. तर नेहमीच हाफ हेअरकटमध्ये वावरणारी शिवा आता केस वाढवेल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर शिवा या मालिकेतील नवीन शिवा पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.